प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इंद्र राणीला जीव घालतो आणि राणी पण इंद्राच्या हाताने जेवते. पण आता जो विक्रांत आहे तो म्हणतो की त्या इंद्राच्या मनामध्ये काहीतरी चालू आहे आणि तो त्यांचे फोटो काढतो आणि उर्मिलाला पाठवण्यासाठी ते फोटो काढून तो म्हणतो की आता कळलं इंद्राला काय चाललं याचंवालं, आणि तो फोटो पाठवून देतो. तर आता इकडं जे बुवा असतात ते बुवा सगळ्यांना ते मेसचे डबे घेऊन आलेले असतात आणि ते डबे घेऊन ते थांबतात. सगळे कामगार ते जमा होतात आणि आता ते कामगार लगेच बुवाला म्हणतात की तुम्ही आम्हाला मारायला निघलेत का? असं कोणी जेवण देत असतं का? अहो शिळा भात दिलाय तुम्ही आम्हाला डब्यामध्ये, अशी हिंमत कशी झाली तुम्ही? आणि डाळ नुसतं पाणीच दिलंय. तर लगेच तो काही न बोलता लगेच त्या बुवांची कॉलर वगैरे पकडतो आणि त्यांना बोलायला लागतो. तर आता इकडं जी राणी आहे ती म्हणते थांबा, कशाच तरी आवाज येतोय, आले मी खाली पाहून इंद्र सर. आणि तिकडं जो माणूस असतो तो त्या बुवांची कॉलर पकडून त्यांना म्हणत असतो की तुला सोडणार नाही बुवा मी. आणि काय बुवा, अशी शिळी अन्न देऊन किती दिवस मी घरी होतो माहिती का तुला? तर लगेच दुसरा माणूस पण म्हणतो की हो ना, माझी पण तब्येत या बुवामुळेच बिघडली होती, यांच्यामुळे मी किती दिवस आजारी होतो, किती दिवस घरी होतो, असा तो दुसरा माणूस पण म्हणतो. तर बुवा म्हणतात की काही पण बोलू नका, अहो माझी सुरकी लय भारी जेवण बनवती आणि तिच्या दररोज ताजं ताजं जेवण आणतो मी तुम्हाला, मी तुम्हाला शिळं जेवण का आणेल, शिळं जेवण मी तुम्हाला आणत नाही, मी तुम्हाला ताजं जेवण आणतो. तर तो माणूस म्हणतो की वाढव आणि माझ्याशी वाढव बोलतोय तू, तुला सोडणार नाही रे बुवा मी, असं तो माणूस म्हणतो. तर आता लगेच तो त्या बुवांना हाणायला तो तेवढा ते विक्रांत पळत येतो. विक्रांत म्हणतो की शांत व्हा, काय चाललंय तुमचं वालं? तर आता लगेच तो म्हणतो की शांत नाही साहेब, भाऊ बघा ना यांनी आम्हाला कसं अन्न दिलंय शिळं. तेवढं तिथं राणी आणि इंद्र पण पळत येतात. इंद्र राणी आल्यावरती आता राणी म्हणते सोडा बुवांना, बुवांची कॉलर का पकडताय तुम्ही? तर लगेच तो माणूस बुवांना सोडतो आणि इंद्र म्हणतो की काय झालंय नेमकं, काय चाललंय हे सगळं? इंद्र काही न बोलता पाठीमागं थांबतो. तर राणी म्हणते की माझ्या बुवांनी काही केलेलं नाही आहे, माझ्या बुवांना अजिबात त्रास द्यायचा नाही, काय झालं ते सांगताल का मला, असं राणी विचारते. तर तो माणूस म्हणतो की तुम्हाला माहिती का बुवांनी काय केलं आहे, आम्हाला शिळं अन्न दिलं आहे, शिळं अन्न खायला, ते अन्न आम्ही खाल्लं आहे, आम्ही आजारी पडतोय त्या अन्नामुळे, असं म्हणत असतो. तर आता इकडं जो विक्रांत आहे तो मनातल्या मनात म्हणतो या दोन्हीच्या मध्ये आता इंद्र पडेल. तर आता लगेच राणी म्हणते की हे बघा ते अन्न इंद्रजित सरांनी पण खाल्लं आहे आणि मी पण, त्यामुळे इंग्रजी सरांना विचारा कसं होतं जेवण. सगळेजण इंग्रजीत सरांकडे बघायला लागतात. बुवा म्हणतात की सांगा तुम्ही जाता जावई बाप्पू. तर आता राणी म्हणते की सांगा ना इंग्रजीत सर सगळ्यांना की ते अन्न कसं होतं, तुम्ही खाल्लं ना? तर आता इंग्रजीतला खूप टेन्शन येतं, तो म्हणतो की आता काय बोलू मी, इकडे कामगार आणि इकडे राणी त्या. तर आता लगेच बुवा पण म्हणतात सांगा. तर लगेच आता तो इंग्रजीत म्हणतो की हो हे बघा ते अन्न मी खाल्लं आहे आणि ते अन्न एकदम चांगलं होतं आणि त्यामध्ये काही शिळं वगैरे नव्हतं, त्यामुळं त्या अन्नाला तुम्ही नाव ठेवू शकत नाही.
असं इंग्रजीत म्हणतो. तर राणी म्हणते की बघितलं ना, ते आपल्या इंग्रजी सरांनी खाल्लंय ते अन्न आणि तुम्ही त्यांना नाव ठेवताय, तुम्हाला काही वाटलं नाही का? तर आता ते माणसं म्हणतात की साहेब चुकलं आमचंवालं, आम्हाला माफ करा, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली, आम्ही त्यांच्याकडून त्यांच्यावर आळ घेतलं, पण अन्न चांगलं होतं, पण आमचीच काही चूक असेल त्यामुळं आज आम्हाला अन्न हे खराब लागलं असं म्हणतात. इंग्रजीत म्हणतो चला कामाला लागा सगळेजण, आपले आपले कामं करा आणि तिथून इंग्रजीत ते निघून जातात. तर आता राणी बुवाला म्हणते की बुवा तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे ना, मी सगळं काही बघून घेईल. तर आता इंग्रजीत तिकडे ऑफिसमध्ये येतो आणि तो म्हणतो की काही राणी माझ्या नशिबात पडले ना, मला असं वाटलं घरी ऐकावं लागेल पण इथं पण तिचं ऐकावं लागतंय. तर आता इकडं जी उर्मिला आहे ती ते फोटो बघते आणि ती लगेच म्हणते ओ अश्विनी बघा ना फोटो, तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. अश्विनीला तो फोटो दाखवते, अश्विनीला खूप हसायला लागते आणि म्हणते की वाव किती रोमॅन्टिक सीन आहे ना खरंच, इंग्रजीतने राणी वहिनीला जीव घातलाय ना, मला तर हे मी इमॅजिन कधी केलंच नव्हतं इमॅजिन, कारण की असं ते जीव घालेल मला कधी वाटलंच नव्हतं, खूप भारी घडलं आहे. तेवढं तिथं मालती येते, मालती म्हणते काय झालंय, काय घडलंय मला दाखवताल का? तर आता लगेच ती म्हणते की बघा ना मालती आई काय आहे. तर लगेच ती बघते तर ती म्हणते इंग्रजीतची एवढी हिंमत आणि त्या पुरीला इंग्रजीतनी काय जीव घातलंय. तर आता उर्मिला म्हणते की दाखव आता काय. लगेच ती बघत असते, मालतीला तर खूप राग येतो. तर इकडं जो इंग्रजीत आहे तो ऑफिसमध्ये बसतो आणि तिथे राणी येते आणि राणी म्हणते आत येऊ साहेब. तर आता लगेच इंग्रजीत म्हणतो हो. तर राणी येते आणि म्हणते की thank you तुम्ही एवढं माझ्या बुवांसाठी केलं आहे. तर आता लगेच तो म्हणतो की इथं एका पुरीला काय हवं असतं असं ती राणी म्हणते. तर एका नवऱ्याने फक्त आपल्या सासरच्या माणसांना साथ दिली पाहिजे. तर इंग्रजीत म्हणतो तू विसरली का मी तुझ्यासोबत कशासाठी लग्न केलं आहे, एका सहीसाठी मी तुझ्यासोबत लग्न केलेलं आहे, बाकी तू माझ्या बायको म्हणून काहीच नाही आहे, त्यामुळं तू त्या सहीसाठीच केलं आहे ना, त्यामुळं तू घरी बायको इथे माझी कुणीच नाही आहे. आणि बुवांना सांगून ठेव मला जावई बाप्पू म्हणू नका, मी त्यांचा जावई वगैरे कुणी नाही आहे असं इंग्रजीत म्हणतो. बघूया पुढच्या भागात काय होईल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.